मंडळी नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण एका खूपच दुर्गम अशा एका छोट्याशा गावाला भेट द्यायला चाललेलो आहोत. आणि सध्या आपण राजगुरुनगर गावाच्या पुढे आहोत. इथे हा एक घाट रस्ता आहे, आजूबाजूला सर्व डोंगर रांगा आहेत आणि डोंगरातून पोखरून हा रस्ता निर्माण केलेला आहे. आणि माळीण गावाला चाललेलो आहोत आपण. माळीण गाव आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीतच आहे. 2014ला जिथं खूप मोठं भूस्खलन झालं होतं आणि जवळजवळ संपूर्ण गाव त्या भूस्खलनामध्ये सापडलं होतं. बऱ्याच लोकांना नाहक जीव आपला गमावा लागला आणि त्या गावाला आता आपण भेट द्यायला चाललेलो आहोत. त्या गावाचं पुनर्वसन झालेलं आहे, जिथं घटना घडली होती, दरड कोसळली होती, भूस्खलन झालं होतं. तर तिथे आता स्मारक बनवलेलं आहे, तिथे देखील आपण भेट देऊयात आणि तिथल्या लोकांशी कनेक्ट करूयात. सध्या तिथे कशी परिस्थिती आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आणि राजगुरुनगरच्या पुढचा हा घाट पार केल्यानंतर रस्ता आहे जो डावीकडे जातो, तिकडून आपल्याला जायचं आहे. आता आपण राजगुरुनगर जवळचा तो घाट पार करून आलेलो आहोत पुढं. आणि पुढे आपल्याला एक टर्न घ्यावा लागेल, कारण तो टर्न जर मिस केला तर पुढं मंचरपर्यंत कदाचित आपल्याला जावं लागेल. हे लक्षात ठेवा, जसा हा घाट पार करेल आपण त्याच्या पुढं थोड्याच अंतरापासून तो टर्न आहे माळीण गावाकडे जाणारा. घोडेगाववरून जातो तो रोड माळीणला. आता आपण पेठ गावाजवळ आलेलो आहोत. या गावाच्या मधून डावीकडे जायचं आहे. इथे एक पाटी आहे हिरव्या रंगाची, नाशिक आणि पेठ दाखवते. त्याच्या पुढून देखील एक रस्ता आहे बघा. इथे एक पाटी आहे, आदर्श पुनर्वसन गाव माळीण, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आणि इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. पाऊस ओसरताच आणि सूर्याची किरणं जमिनीवर पडताच sahyadri वरची हिरवी शाल खऱ्या अर्थाने बहरते. झाडे, झुडपे, फुले काही अशा प्रकारे बहरतात जणू काही निसर्गाने मुक्तपणे रंगांची उधळण केली आहे. इथून जात असताना हेच जाणवलं आणि आपसुकच गाडीला ब्रेक लागला. खिशातून मोबाईल काढून मोबाईलमध्ये फोटो क्लिक करण्याचा मोहच नाही आवरला.
आता आपण घोडेगाव शहर, घोडेगाव पार करून पुढे आलेलो आहोत आणि हा भीमाशंकर रस्ता आहे आणि इकडूनच एक डिंभे धरणापासून आपल्याला उजवीकडे टर्न असेल आणि तिथून काही किलोमीटर आतमध्ये माळीण गाव आहे, पूर्णपणे डोंगरामध्ये वसलेलं. आणि हा घोडेगावचा परिसरसुद्धा पूर्णपणे डोंगर रांगांनी वेढलेला आहे. बघू शकता पूर्ण डोंगर रांगा वगैरे इकडे लागलेले आहेत आपल्याला. संपूर्ण हा प्रदेश डोंगरांनी आणि जंगलांनी वेढलेला आहे आणि निसर्ग अतिशय फुललेला आहे सध्या. पूर्ण पावसाळा झालेला आहे, आता संपत आला आहे ऑलमोस्ट. आणि Sahyadri at his peak beauty सध्या आपण पाहू शकतो सगळीकडे. मंडळी, आता आपण डिंभे धरणाच्या जवळ आलेलो आहोत आणि इथून आता आपल्याला राईटला जायचं आहे. या गावाचं नाव आहे डिंभे खुर्द आणि या गावामधून एक कमान दिसेल आपल्याला, डिंभे खुर्द बसस्थानक. या गावामधून जसं आपण पुढे येऊ ना तसं आपल्याला समोर हे डिंभे धरण दिसेल. एक छोटंसं धरण आहे, त्या धरणाच्या बाजूने आपल्याला जायचं आहे माळीण गावाकडे. आणि आता इथे बघा, इथे पाटी दिसेल, उजव्या बाजूला भीमाशंकर तळेघर आणि डाव्या बाजूला डिंभे धरण. आपल्याला जायचं आहे डिंभे धरणाकडे. हुतात्मा बाबू गेनू सैद सागर म्हणजेच डिंभे धरण. इथून असंच आपण आत्ता जाणार आहोत. आणि मंडळी, आपण डिंभे धरणाजवळ आलेलो आहोत आणि या धरणाच्या बाजूने आपल्याला रस्ता आहे. या धरणाला वळसा घालून आपल्याला जायचं आहे. आणि या जलाशयाच्या, हा जो डिंभे धरणाचा जलाशय आहे त्या जलाशयाच्या बाजूबाजूने आपल्याला रस्ता आहे. मागच्या वेळी जेव्हा आपण इकडं आलो होतो तेव्हा इथे फार पाणी नव्हतं, मात्र आता बघा खूप सारं पाणी इकडून सोडण्यात आलेलं आहे. आणि इथून आपल्याला आता घाट रस्ता थोडासा असेल. आणि हा आहे डिंभे धरणाचा जलाशय आणि त्याच्या बाजूने असा रोड जात आहे. मागच्या वेळी जेव्हा आपण इथे फर्स्ट टाइम आलो होतो आंबे हातवीजकडे जाण्यासाठी तेव्हा याच्यामध्ये अजिबात पाणी नव्हतं, मात्र आता पूर्ण काठोकाठ भरलेला आहे हा जलाशय. अजून चांगला व्ह्यू दिसतो इकडून पूर्ण जलाशयाचा. या मार्गाच्या खूप वेळ हा सोबती राहील आपला हा जलाशय, कारण याच्या कडेकडेनीच जाणार आहोत आपण.
डिंभे धरणाचा हा जलाशय एवढा मोठा आहे की याच्या सभोवती असणारा मार्ग जो याला वळसे घालत जातो, कधी संपणार की नाही असं वाटतं.
मंडळी, आता आपण माळीण गावाजवळ पोहोचलेलो आहोत. म्हणजे जिथं जुनं माळीण होतं तिथे अगदी जवळ पोहोचलेलो आहोत आपण. पुनर्स्थापित गाव आहे ते, पाठीमागच बघितलं मी. आणि हा रस्ता जुन्या माळीणकडे जातोय. इकडं सुद्धा काही घरं दिसत आहेत आपल्याला. येस, इथे आहे जुने माळीण आणि इथं जुनी शाळा वगैरे दिसते आपल्याला. आणि हेच आहे बघा ते स्मारक. इथे हनुमान मंदिर आहे आणि पाठीमागं तिथं शाळा होती एक, आणि हे एक
स्मारक आहे. पाठीमागं खूप मोठं माळ दिसतंय किंवा डोंगर दिसतोय आणि कदाचित वरतूनच पूर्ण इथून भूस्खलन झालं असावं त्यावेळेस. इथे सध्या एक व्यक्ती दिसते मला.